Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाची मुलाखत घेणार आहोत ज्यांनी PSI पद मिळवलं, पण ते मिळवताना त्यांनी जी काय जिद्द, चिकाटी, मेहनत ठेवलेली होती ते आहेत संदीप आनंदा कोकरे. त्यांचं गाव आहे देऊळगाव गाडा, तालुका दौंड. त्यांच्याशी आज आपण त्यांनी जे काही कष्ट केले किंवा त्यांचा जो काही जीवन प्रवास आहे तो आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार. माझं नाव संदीप आनंदराव कोकरे आणि माझं गाव देऊळगाव गाडा, तालुका दौंड, जिल्हा पुणे आहे.
तुमचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कुठं झालं?
माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेच्या कुटेवस्ती या ठिकाणी झालं आणि माझं माध्यमिक शिक्षण श्री मल्लिकार्जुन विद्यालय नावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी झाले.
त्यानंतरचं तुमचं उच्च माध्यमिक आणि पदवीचं शिक्षण कुठं झालं?
माझं उच्च माध्यमिक शिक्षण हे श्री गोपीनाथ विद्यालय वरवंड या ठिकाणावरून झालं आणि माझं उच्च माध्यमिक शिक्षण जे आहे म्हणजे पदवीचं जे शिक्षण आहे ते श्री एकनाथ सीताराम दिवेकर महाविद्यालय वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणावरून झाले.
मग तुम्ही विषय कोणता होता तुमचा ग्रॅज्युएशनला?
माझा पदवीला सर विषय मराठी होता. मराठी या विषयामधून मी पदवी पूर्ण केली.
बरं, तुमच्या घरी कोण कोण असतं
सर माझ्या घरी आई, वडील, माझा मोठा भाऊ, त्यांची बायको म्हणजे माझी वहिनी आणि माझी एक मोठी बहीण आहे, विधवा आहे म्हणजे ती.
आणि घरचे आईवडिलांचे शिक्षण वगैरे काय?
आईवडिलांच्या शिक्षणाचं सांगायचं झालं तर ते म्हणजे अंगणवाडीतसुद्धा गेलेले नाहीत, ते पूर्णपणे निरक्षर आहेत. आणि माझ्या घरामध्ये माझ्या बहिणी पण दुसरी तिसरीच्या पुढं शिकलेले नाहीत आणि माझ्या भावाचं शिक्षण पाचवीपर्यंत झाले. घरातील पहिलाच पदवीधर आहे मी.
मग व्यवसायाने काय काय आहेत ते आईवडील?
आईवडिलांचा व्यवसाय मेंढपाळ आहेत. म्हणजे लहानपणापासून निरक्षर असल्यामुळे ते दुसरं कोणतंही काम करू शकत नाही. त्यांना मेंढपाळाचं कामाचं म्हणजे माहिती असल्यामुळे त्यांनी तेच काम केलं लहानपणी.
म्हणजे पूर्वीपासून मेंढपाळ.
हो, पूर्वपार म्हणजे वंशानुवंश आमचा तोच व्यवसाय मेंढपाळांचा.
आता तुमच्या आर्थिक परिस्थितीबद्दल काय सांगाल?
आर्थिक परिस्थितीचं सांगायचं झालं तर म्हणजे लहानपणापासून तर माझ्या 10वी 12वीपर्यंतची जी परिस्थिती होती तिथपर्यंत एक वेगळा भाग होता. 12वीच्या नंतरचा एक वेगळा टप्पा मी म्हणू शकतो, कारण 12वीच्या अगोदर परिस्थिती खूप डाऊन होती. म्हणजे मेंढ्या पण खूप जास्त नव्हत्या आणि म्हणजे हलाखीचंच जीवन होतं, कारण वडील व्यसन वगैरे करत होते, त्यामुळे आम्हाला पैशाची खूप चणचण भासायची. आणि 12वीच्या नंतर माझा भाऊ म्हणजे आपण नाही का म्हणत कर्तुकीला आल्यामुळं त्याच्या हातात गेल्यामुळं जास्तीत जास्त पैसा तो सेविंग करण्याचा प्रयत्न करू लागला आणि त्याच्यामधून मग मला शिक्षणाला त्यानं कधी चणचण भासू दिली नाही. तिथून पुढची परिस्थिती जरा बरी होती.
मग तुम्ही एखाद्या करिअर अकॅडमी किंवा संस्थेमध्ये काही शिक्षण घेतलं का, म्हणजे MPSC UPSCसाठी?
मी सुरुवातीला सर, हो सर, मी सुरुवातीला the unique academy पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजच्या रोडला आहे तिथं ऑफिस त्यांचं, तिथं अकॅडमी एक वर्ष केली होती.
आणि मग तिथं अभ्यास कशा पद्धतीने केला तुम्ही?
एक वर्षाची अकॅडमी झाल्यानंतर मला स्वतःचं स्वतः म्हणजे कसं सेल्फ स्टडी कसा करावा याची जाणीव झाली आणि मी स्वतःचंच ॲनालिसिस करायचो, चुका शोधायचो आणि त्या परत चुका होणार नाहीत याची काळजी घेऊन त्यामध्ये सुधारणा करून मी पुढच्या अभ्यासाची रणनीती ठरवायचो.
सेल्फ स्टडी. ग्राउंडमध्ये काय अडचणी आल्या का?
सर, ग्राउंडमध्ये म्हणजे माझं वजन थोडं म्हणजे MPSCचा अभ्यास जर करायचा असेल तर तुम्हाला 12-12, 13-13 तास एका जागेवर बसून करावे लागतात आणि मेसचं जेवण त्यामध्ये सोडा वगैरे असतो, तर ते एका जागेवर बसून वेट वाढतं, म्हणजे ते आपल्याला व्यायामाकडे जरा दुर्लक्ष होतं आणि वेट वाढल्यामुळं मला ग्राउंडवर गेल्यावर जास्त मेहनत घ्यावं लागली.
हं, हं,
मला सुरुवातीला पळता येत नव्हतं, जास्त लवकर दम लागायचा आणि सिनपेन असेल किंवा गुडघे असतील, हे जे जॉईंट आहेत ह्याच्यावर मला खूप म्हणजे संघर्ष करावा लागला.
हं.
त्या ग्राउंडच्या वेळी डाएट करावा लागला. डाएटचा खर्च खूप मोठा होता सर, 15,000 ते 17,000 रुपये महिन्याचा खर्च यायचा मला.
मग आता अभ्यास करत असताना यामध्ये तुम्हाला कोणाचं मार्गदर्शन लाभलं?
मला अभ्यास सुरुवातीला करत असताना माझे लहान मामा जे होते ते म्हणजे 10वी झालेली होती आणि त्यांनी ITI केलेला होता, तर त्यांना शिक्षणाची जरा पार्श्वभूमी आणि म्हणजे शिक्षणाचं महत्त्व त्यांना माहीत असल्यामुळं त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं की चांगली मोठी स्वप्न बघा, हे करा.
हं, हं,
तर मी त्यांच्यामुळं मला गणित असेल हे जे विषय आहेत अवघड, त्यांचं मला जास्त वेळे अगोदरच मला माहिती व्हायची की ह्या विषयामध्ये कसं डीपमध्ये जायचं.
हं,
तर त्यानंतर मी पुढं आल्यानंतर माझे जे मित्र आहेत म्हणजे लाला बरकडे नावाचा मित्र होता, तर त्या मित्राने मला स्पर्धा परीक्षेची माहिती दिली आणि त्यानं 7वीत असतानाच माझ्या मनामध्ये ते बीज उतरवलं होतं आणि आकर्षण वाढलं होतं.
हं, हं,
तर त्यानंतर आम्ही दोघांनी पण एकामागं एक, तो माझ्या एक वर्गाने पुढं होता, तर एकामागं एक एकामागं एक आम्ही अभ्यास सुरू केला.
हं,
म्हणजे त्याची 12वी सायन्समधून झाली, माझी पण सायन्समधून. त्यानं नंतर BAमध्ये ॲडमिशन घेतलं, मी पण BA. मग त्यांच्या मार्गदर्शनानंतर मी MPSCची माहिती मिळाली आणि सुरुवातीपासूनच ठरवलं होतं की MPSC हा असा उपाय आहे की इथं वशिलेबाजी चालत नाही, पैशाला जास्त महत्त्व नाही, इथं कष्ट करणारा, प्रामाणिक कष्ट करणारा जो विद्यार्थी, तर त्याने कष्ट प्रामाणिक केले तर त्याला यश मिळेल आणि आपण आपल्या गरिबीवर मात करू शकतो आणि जास्तीत जास्त पुढे जाण्याचा प्रयत्न फक्त MPSCतून होऊ शकतो, हे मला त्यावेळी पटलेलं होतं.
हं, हं, हं. तुम्ही अभ्यास खूप करत होता, पण सुरुवातीपासून असं काही ठरवलं होतं का मनाशी की आपल्याला PSI व्हायचं किंवा वर्दीच घ्यायची असं काय?
PSI व्हायचं हे ठरवलेलं नव्हतं. सुरुवातीला माझं स्वप्न तहसीलदार बनायचं होतं, पण कोरोनाच्या काळामध्ये अशी काही परिस्थिती आली की यावेळी पेपरही होत नव्हते आणि अभ्यासही होत नव्हता.
हं, हं,
म्हणजे गावाकडे जर मेंढपाळांचा व्यवसाय तुम्ही जर पाहिला तर मेंढ्यांमागं भटकंती करावं लागत होती आणि लाईटीची सोय नाही वाड्यावर इकडं, आणि लोकं पण आपल्याला घरी येऊन देत नाहीत की आमच्या म्हणजे लॉकडाऊन असल्यामुळं कसं जाणार घरी, त्यामुळं मग वाड्यावर जावं लागायचं, इकडं जावं लागायचं, मग अभ्यास होत नव्हता.
हं, हं, हं,
मग त्या 2 वर्षाच्या नंतर जो आमच्यावर दबाव वाढला, घरच्यांचा दबाव वाढला, काहीतरी पोस्ट असायला हवी, त्यामुळं मग मी ही क्लास 2ची पोस्ट आहे हिचा अभ्यास सुरू केला.
हं, हं,
आणि मला म्हणजे ज्यावेळी मी क्लास 2च्या टप्प्यावर आलो त्यावेळेस हा माझा दुसरा प्रयत्न होता आणि त्याच्यामध्ये मी यशस्वी झालो.
हं. मग तुम्ही हा अभ्यास कशा पद्धतीने केला, काय सांगाल थोडक्यात?
हा अभ्यास सुरुवातीला मी गेलो त्यावेळेस मला जास्त माहीत नव्हती आणि घरातून बॅकग्राऊंड नसल्यामुळे कसंही म्हणजे वाचलं जायचं, पहिल्या पानापासून शेवटपर्यंत वाचायचो मी.
हं,
त्यानंतर मला काही दिवसानंतर समजलं की पहिल्या पानापासून शेवटपर्यंत वाचून काही उपयोग नाही, तर सिलेक्टिव्ह अभ्यास केला पाहिजे आणि एक्झाम ओरिएंटेड अभ्यास केला पाहिजे.
हं, हं,
म्हणजे जे पेपरला प्रश्न येत आहेत त्या पॉईंटला धरून डीप गेलं पाहिजे आणि तिथून अभ्यास केला पाहिजे. ते मला जाणवायला लागल्यानंतर मी ते पेपरचे मायक्रो ॲनालिसिस केले, म्हणजे आयोगाचे जे जुने पेपर आहेत त्याचं पूर्णपणे ॲनालिसिस केलं की कोणत्या टप्प्यावर आयोग कशा पद्धतीनं क्वेश्चन विचारतो.
हं, हं.
त्याचं पूर्ण ॲनालिसिस झाल्यानंतर मग ती पुस्तकं सिलेक्ट केली मी, पुन्हा नव्याने केली आणि सिलेक्ट केल्यानंतर मी मायक्रो नोट्स बनवायला सुरुवात केली. मग त्या नोट्स बनवल्यानंतर मला त्या कमी वेळामध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन व्हायला लागले आणि त्या रिव्हिजनचा फायदा मला रिझल्टमध्ये झाला सर.
कुठल्या पुस्तकांचा डीपमध्ये तुम्ही स्टडी केला, काय खूप सांगता येईल का काय असेल?
सर सांगू शकतो सर, पण 7 विषय होते.
हं, हं,
इतिहास होता, इतिहासामध्ये गाठाळ सरांचं पुस्तक होतं आणि समाधान महाजन सरांचं पुस्तक होतं. त्यानंतर भूगोलाचं सांगायचं झालं तर AB Saudi सरांचं भारत आणि महाराष्ट्र या दोन्हीसाठी पुस्तकं होती. त्यानंतर दुसरा अर्थशास्त्राचं रंजन कोळंबे सर, राज्यघटनेचं एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक वाचलेलं होतं मी. त्यानंतर सायन्स हे स्टेट बोर्डचे जे पुस्तकं आहेत महाराष्ट्र बोर्डाचे त्याच्यामधून मी केलेलं होतं.
हं, हं.
आणि बाकी जे मॅथ रिजनिंग आहे, मॅथ रिजनिंगच्या ज्या क्लासेसच्या नोट्स होत्या त्या क्लासच्या नोट्स आणि एक ढवळे सरांचं अंकगणितांचं पुस्तक होतं ते मी वापरलं. आणि चालू घडामोडीच्या नोट्स ह्या न्यूजपेपरमधून लोकसत्ता असेल, द हिंदू असेल किंवा महाराष्ट्र टाईम या 3 पेपरमधून मी एकत्रित वहीमध्ये नोट्स बनवायचो.
बरं, आता तुम्ही तर एक्झाम पास झाला, तर तुमच्यासारखेच असे अनेक मुलं MPSC UPSCचा अभ्यास करतात. मग त्या मुलांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल किंवा काय सांगाल, कशा पद्धतीने अभ्यास करावा, काय करावं, काय करू नये किंवा मोबाईलचा वापर कितपत करावा, थोडक्यात काय सांगाल?
तर माझं म्हणजे ह्या नवीन मुलं येणारे जे असतील किंवा जुने असतील तर त्यांना माझं हे सांगणं असेल की तुम्ही अभ्यास करताना म्हणजे ज्या टेस्ट सिरीज असतात, क्लासेसच्या टेस्ट सिरीज जास्त प्रमाणात असतात, तर त्या टेस्ट सिरीजचा क्लासेसच्या टेस्ट सिरीजचा असा आवाका असतो की ते कुणालाच प्रश्न सुटत नाहीत.
हं, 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 हं,
तर त्याच्या मागं न जाता जे आयोगाचे क्वेश्चन पेपर आहेत त्याचा प्रथम अभ्यास केला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आयोग कोणत्या टॉपिकवर किती डीप जातो ह्याचं पूर्णपणे अंदाज घेऊन आपली पुस्तकांची यादी तयार करून त्यानुसार म्हणजे पान टू पान न वाचता सिलेक्टिव्ह सिलेक्टिव्ह गोष्टी वाचायच्या आणि प्रामाणिक प्रयत्न ठेवायचे.
हं,
आणि दुसरी गोष्ट की जिद्द आणि चिकाटी हे तर कॉमन गोष्ट आहेत, हे सगळं सर्वजण सांगतातच.
हं, हं.
पण हे जे ॲनालिसिसचा पॅटर्न आहे ना, हा खूप महत्त्वाचा आहे आणि मुलं एका कानानं ऐकतात आणि इकडून सोडून देतात, त्यामुळं ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे मला वाटतं.
मोबाईलचा वापर कितपत करावा?
आणि मोबाईलचा वापर म्हणजे मी माझ्या बाबतीतलं सांगायचं झालं तर मी रात्री झोपायच्या अगोदर आहे ना एक तासभर मनोरंजनासाठी म्हणून वापरायचो आणि बाकी दिवसभर मला जे आयोगाच्या काही वेबसाईट असतील किंवा सरकारच्या वेगवेगळे मंत्रालय आहेत, त्या मंत्रालयांच्या वेबसाईटवर जाऊन जे जे अभ्यासाच्या रिलेटेड आहे त्या वेबसाईट चाळणे, तिथून डाटा कलेक्ट करून आपल्या वहीमध्ये नोट करून घेणे यासाठी वापरला. मध्ये आधी तुम्ही 10, 15, 20 मिनटं किंवा अर्धा तास वापरू शकता, पण दिवसभरामध्ये दीड एक तासाच्या वर जास्त मोबाईल वापरणं स्पर्धा परीक्षेसाठी धोकादायक आहे असं मला वाटतं.
धन्यवाद सर, तुम्ही खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि तुम्हाला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.